थंबनेल पाहून तुम्ही विचारातच पडला असाल ना? खरंच आहे, मला असं का वाटतं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. चला तोपर्यंत व्लॉगला सुरुवात करूया. नमस्कार, HarshalisWorklife या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष गुरुवार म्हटलं की ना ती पूजा आणि ती लक्ष्मी आईच्या पूजेची ती कथा लगेचच अशी ओठांवर येते. म्हणजे सौराष्ट्र राज्य, भद्रश्रवा राजा किंवा सुरतचंद्रिका राणी आणि त्यांची मुलगा मुलगी शांबाला. कथा जशी काही अशी तोंडपाठच असते आणि असणारच ना पाठ, कारण दरवर्षी आई आपल्यालाच सांगते ती कथा वाचायला. मी लक्ष्मी आईची पूजा पाचवीत असल्यापासून करते. तेव्हा काय कळत होतं बरं? खरं सांगायचं तर मी खिचडी खायला वगैरे मिळायची ना या इच्छेने ती उपास धरत होते. असं जरी असलं ना तरी ती पूजा मांडणं, लक्ष्मी आईची छान पूजा करणं, तिला दागिने घालणं, खूप मजा यायची ती. आम्ही वालचंदनगरमध्ये म्हणजेच वालचंद इंडस्ट्रीज जी फेमस आहे तिथे इंडस्ट्री असल्यामुळे ना शाळेला पण आम्हाला गुरुवारी सुट्टी असते. आठवड्याचा बाजार पण गुरुवारीच व्हायचा. ती म्हटलं की ती मजा तर असणारच ना. पण खरं तर महालक्ष्मीचं व्रत जर श्रद्धेने केलं, मनोभावे केलं, महालक्ष्मी आई नक्कीच प्रसन्न होते. या महिन्यापासून ॲक्च्युली सतयुगाची सुरुवात झाल्याचं असं सांगितलं जातं. त्यामुळे या महिन्यात केलेला त्या पूजेला खरंच खूप महत्त्व आहे. या पूजेला धार्मिक, सामाजिक आणि आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, परंतु हे व्रत केलंच पाहिजे अशी जबरदस्ती अजिबात सुद्धा नाही. जर तुम्हाला धार्मिक श्रद्धा असेल आणि घरात समृद्धी किंवा शांतीचं वातावरण निर्माण करायचं असेल तरच हे व्रत नक्की करा. केलेच पाहिजे हा आग्रह अजिबात नाही. जर तुम्हाला आनंद आणि समाधान मिळत असेल ना तरच करा. भगवंताची फक्त भक्ती ही खरंच पुरेशी असते. तुम्हाला असं असं वाटू शकतं की फारच धार्मिक बोलायला लागली हर्षाली तू, पण खरंच नाही का, किती पळतो आपण रोज सांगा मला. कधी कधी आपण ना एका जागीच बसलेलो असतो पण मन मात्र खूप पळत असतं. इतकं पळत असतं की अक्षरशः थकून जातो आपण. म्हणूनच हीच मनशांती आणि मनाला शांत करण्याची तयारी मी करते. सकाळी अगोदर छान घरातील सर्व देवी देवतांची पूजा करून घेतली, धूप लावली आणि त्यातून जो सुगंध येतो ना त्यातून मला माझं अर्धं काम झाल्याचा आनंद मिळतो. आता वर्क फ्रॉम होम आहे त्यामुळे काही वाटत नाही, पण जेव्हा ऑफिस वगैरे जावं लागतं ना, सगळं इम्पॉर्टंट काम जरी केलं ना तरी एखाद्या दिवशी देवपूजा वगैरे राहिली तर मला ना अर्धं काम राहिल्यासारखं वाटतं किंवा अगदी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, ते पण दिवसभर. चला मी सुरुवात करते लक्ष्मी आईच्या पूजेच्या मांडणीला. अगोदर जागा स्वच्छ झाडून पुसून घेतली आणि कोणत्याही शुभकार्याची सुरुवात तर स्वस्तिकनेच होते. स्वस्तिकचा जो मंत्र आहे ना, ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, त्याचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला? मी सांगते. ते त्याचा अर्थ असा आहे की हे इंद्रदेवा, ज्याची कीर्ती आहे ते आपले कल्याण करो आणि तू सर्व जगामध्ये ज्ञानाचा अवतार आहेस, तो पुषदेवा आम्हाला आशीर्वाद दे. घर बांधताना किंवा घराचा पाया घेताना, मुलाच्या जन्माच्या वेळी किंवा कोणतंही शुभ कार्य करताना थोडक्यात ही स्वस्तिकनेच होते आणि झाली पण पाहिजे. पूजा मांडण्यासाठी वस्त्र नियम हे हिरवं, गुलाबी किंवा लाल, केशरी किंवा अशाच अजून थोडे थोडे वेगळे वेगळे शेड्स असतात ना, तर त्याच्यामध्ये घ्या. तांदळाची किंवा गव्हाची आरास करा.
त्यावर स्वच्छ पाणी घालून कलश ठेवा. पूजा जशी मांडण्याची एक अ, आपली कृती दिलेली असते पुस्तकामध्ये, अगदी तशीच मी मांडते आहे. एक्झॅक्टली काहीही चेंज करत नाही. आता ह्या याच्यावरती ज्या गोष्टी मी करते, जसं की ही मी देवीला साडी घालते किंवा मी मुकुट देवीला बसवला आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी मला आवडतात ना म्हणून मी घालते. ॲक्चुअली या गोष्टींची अजिबात गरज पण नसते आणि कंपल्सरी तर अजिबातच नसतात. पण बघा ना, आई खरंच किती सुंदर दिसायला लागली. तुम्हाला खरं सांगू का, जे देवीची पूर्ण साडी घालून झाली ना, इतका वेळ मी देवीकडेच बघत बसले होते. खरंच खूप सुंदर वाटत होतं मला. अ, मी रेडीमेड साडी न घालता अशा प्रकारची साडी का घालते असं पण वाटत असेल ना तुम्हाला? सांगते. तुम्ही मला सांगा, आपण एक एक साडी घातली तर किती वेळा एक तीच साडी परत वेगवेगळ्या फंक्शनमध्ये घालतो? नाही घालत ना. मग आपण माणूस असून आपले एवढे नखरे, तर मग देवाची हौस का बरं नको व्हायला? म्हणून मग कष्ट घेतच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आहे की देवीसाठी जेव्हा जेव्हा साडी किंवा वस्त्र म्हणा आपण घेतो ना, त्याची खरंच कॉस्ट खूप जास्त असते. म्हणजे तीनशे ते चारशे रुपयाला त्याची कॉस्ट असते. खूपच साधं घ्यायचं म्हणलं ना तर तरीसुद्धा शंभर ते दोनशे रुपये त्याची कॉस्ट असते. मग त्याचा खरंच एवढा उपयोग होतो का? तुम्ही मला सांगा. तेच ते सारखं घातलं ना तर जुनं पण दिसतं. जे पीस घेतला ना तो माझ्याच एका काठपदर साडीतला तो पीस आहे. जो अ, एकदा उत्तरपूजा झाली की तो माझ्यासाठी मी स्वतःसाठी शिव पुढच्या गुरुवारी मग परत दुसरा पीस घ्यायचा. आता प्रत्येक वेळा अशी साडी किंवा अशाच प्रकारचा पीस घरात असेलच असं नाही ना. मग तुम्ही काय करू शकता, अशा प्रकारचा जो रेडीमेडच आपल्याला ब्लाऊज पीस मिळतात जे काठपदरच्या अ, प- पॅटर्नमध्ये असतात, तर तसे तुम्ही घेऊ शकता. एक दिवस पूजेसाठी वापरायचं आणि नंतर तुम्ही ते स्वतःसाठी शिवून घेऊ शकता. च्या वर्षाच्या पूजेमध्येही तसंच केलं होतं बघा. तो जर व्लॉग तुम्ही बघितला नसेल ना तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, एकदा नक्की चेक करा. ही साडी घालायला ना जरा वेळ लागतो, पण ती आता खूप वेळा मी घातली ना त्याच्यामुळे मला आता पटकन बसते. तिच्या ज्या निऱ्या आहेत ना त्या अशा लवकर होत नाहीत, मग त्याच्यासाठी मी त्याला इस्त्री करून घेतली सकाळी, म्हणजे त्या अगदी चोपून बसतात आणि अ, अजिबातसुद्धा हलत नाहीत. बघा जसं मला पाहिजे ना अगदी तशीच अ, साडी बसलेली आहे. समजा एखादी स्त्री जर तयार होऊन आली तर गावाकडे अजूनही असं म्हणतात की काय महालक्ष्मीसारखी दिसतीये, कारण तिचं नटणं तिच्या साडीत, तिच्या दागिन्यांमध्ये, चेहऱ्यावर असणाऱ्या आनंदात असतं. मला कमेंट करून सांगा बरं कशी दिसते माझी लक्ष्मी. अजून एक गोष्ट तुम्हाला यावर मी सांगते की कौतुक ऐकणं हा जरी माणसाचा गुणधर्म असला तरी ते कौतुक कोण करतंय हे फार महत्त्वाचं आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी कौतुक करणारे खूप आहेत, हे मला काही तुम्हाला सेपरेट सांगायची अजिबात गरज नाही. पण मला तुमच्या तुम्ही जे माझं कौतुक कराल की ह्या हर्षाली छान घातली आहे साडी वगैरे किंवा छान दिसते लक्ष्मी, त्या तुमच्या कौतुकाने ना मला एक मोटिवेशन, मनोबल मिळतं. त्यामुळे नक्की कमेंट करा. हा एक सेमच मुखवटा मी कोल्हापूरमध्ये जेव्हा गेले होते त्यावेळेस तो बघितला होता, तेव्हा तिथे त्यांनी मला किंमत याची साडेतीनशे रुपये सांगितली होती बरं, आणि इथं तोच मला दोनशे रुपयाला मिळाला. अ, मग को कोल्हापूरमध्ये गेल्यानंतर मी बार्गेनिंग करायला हवी हवी होती का बरं मी? काल काय होतं ना, जेव्हा आपण मार्केटमध्ये प्रसादासाठी जे फळं आणायला जातो ना, अगदी छोटे छोटे असतात, ते खाण्यायोग्यही नसतात, मग मला ते काही पटत नाही. त्यामुळे मी काय करते, ती फळं तर आणते पण कारण पाच फळा फळांचा तो मान असतो म्हणून मी पाच फळं घेऊन येतो. पण त्याच्यासोबत मी काय करते की एक केळीची फणी घेऊन येते. मोठी जरी फणी नाही जमलं मला आणायला तरी अ- कमीत कमी पाच केळी तर मी ठेवते. ऑफिसच्या कामासाठी लॉग इन करण्याची खरंच वेळ होत होती आणि माझं काम काहीही केलं संपतच नव्हतं. तरी पण छोटीशी तेवढीच रांगोळी काढली मी, देवा लावला, छान पूजा केली, कथा वाचून घेतली, सर्व काही केलं. आता मी तुम्हाला जे थंबनेलमध्ये सांगितलं होतं की नाही, ती गोष्ट मी तुम्हाला सांगते. त्या दिवसाची तयारी करण्याची करायची म्हणून ना सगळं सामग्री घेऊन आले रात्री नऊ वाजता. त्यासोबतच मला दोन तीन भाज्या दिसल्या, मग मी त्या भाज्याही घेऊन आले. आता भाज्या आणल्यात म्हटल्यानंतर त्या न निवडता ठेवू शकत नाही, म्हणून मग मी त्या निवडून ठेवल्या. आता पूजा मांडायची म्हणजे दोन तास एक्स्ट्रा लागणार, कारण ही जशी मी पूजा मांडली त्याच्यासाठी एक तास आणि तुमच्यासोबत शेअर करायचं YouTubeवरती, मग ते रेकॉर्डिंग वगैरे हे एडिटिंग हे सगळं करण्यासाठी म्हणून एक तास, असं म्हणून मला दोन तास लवकर उठायला लागलं. आणि त्यात पूजा झाल्याशिवाय खाणार नाही हे आपलं स्वतःचं स्वतःला रूल लागलेले ते तर आहे. त्यामुळे काय झालं, सकाळपासून एक कप चहा. आता ऑफिसचं काम आहे ते नऊ ते दहा तास करावंच लागतं, पण मग मी जे सगळे पूजा करते ना त्यात समाधान कमी आणि कधी कधी ना मला टेन्शन येतं. मला कोणी म्हणत नाही की तू का करतेस किंवा का करत नाहीस, पण माझेच रूल्स असतात, मला सगळं करायचं असतं. मग मी स्वतःला त्रासच देते ना, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? मी रोज रात्री एवढी थकते ना, असं फ्रस्ट्रेट होऊन जाते, नाराज होते, पण दुसऱ्या दिवशी उठल्यावर कुठून एवढी एनर्जी येते माझ्याकडं काय माहिती. मग मला असंही वाटतं की मी जे काही हे रिच्युअल्स करते, मी थोडीफार देवाची जी भक्ती करते, ते त्यानेच मला एनर्जी येत असेल, बरोबर आहे की नाही? आणि दुसरं म्हणजे आपण आपल्या आईला फॉलो करत असतो, आई जे करत असते तेच आपण करण्याचा प्रयत्न प्रयत्न करत असतो. मग तिची शिकवण पण वाया गेली नाही पाहिजे ना, म्हणून हे एक अजून एक कारण असतं की मी सगळ्या गोष्टी करत असते न चुकता. मग मला सांगा, मी जे करते ते बरोबर करते की चुकीचं करते? चला आता बोलूया दुसरी गोष्ट म्हणजे आता एवढं सगळं आहेच की, पण तरीही तुम्हाला मी दोन तीन टिप्स देते. तुम्ही म्हणाल काय हे तुझंच तुला टेन्शन कमी होत नाही बाई आणि तू काय आम्हाला सांग. असो, तर पहिली टिप म्हणजे मी तुम्हाला शेअर करते बघा. नॉर्मली जसे आपण साबुदाणा वडे करतो की नाही, तर साबुदाणा वडे आपण डायरेक्टली तेलात डीप फ्राय करतो. तर डीप फ्राय करू नका, कारण उपवास केलेला असतो, पूर्ण बॉडी दिवसभर उपाशी असते, म्हणजे बॉडीमध्ये काहीच अन्न नसतं आणि डिरेक्टली आपण एकदम हाय कॅलरीजवालं फूड गेलं ना, मग काहीतरी प्रॉब्लेम येतो. तर त्यापेक्षा काय करा, जसे तुम्ही वडे करता तसेच करा, प- फक्त त्याला ना डीप फ्राय न करता तुम्ही आप्या पात्रामध्ये असं एकदम थोडं थोडं तूप टाकून त्याला फ्राय करा. मला सांगते, पण मी हे स्वतः खाल्लेलं नाही, हे मी माझ्या मुलाला टिफिनमध्ये देण्यासाठी मी बनवलं होतं. असं वाटलं की मी खाईल थोड्या वेळाने, पण मला जमलंच नाही खायला. चला मी तिसरी आणि खूप हेल्दी रेसिपी शेअर करते. रताळा जे असतं ना खरंच खूप हेल्दी असतं. सालं काढून घ्यायची आणि त्यांना असं फ्रेंच फ्राईजच्या शेपमध्ये असं कट करायचं. ते बटाट्यापेक्षा खूप जास्त हेल्दी आहे, इन्स्टंट एनर्जी देतं ते, कारण त्याच्यामध्ये ना स्टार्चचं प्रमाण जरा जास्त असतं. जेव्हा माझी हेअर ट्रीटमेंट चालू होती ना, तर त्याच्यामध्ये डॉक्टरांनी मला हे सगळ्या गोष्टी खायला देत होते ना, त्यांनी मला त्या रेसिपीसुद्धा सांगितलं होतं की हे एक्झॅक्टली कसं बनवायचं. तर त्यांनी मला रताळ्याचं चाट किंवा रताळ्याचं सलाड, रताळ्याची खीर, रताळ्याची कापं, फक्त त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकून एवढंच घ्यायचं, हे असं सगळं उद्योग करायला लावले होते.
आणि हे सगळं करून आता मी जेवण करते चार वाजता. एवढी एनर्जी डाऊन, माझे हात तुम्ही बघा किती थरथर कापतायत. सांगा, माझंच मी स्वतःला त्रास देते की नाही, की बरोबर आहे? चला भेटूया पुढच्या अजून छान व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye, take care.